कापसाने भरलेल्या ट्रकने घेतला पेट. कापसाने भरलेल्या ट्रकने दर्यापूर अकोला मार्गावर अचानक पेट घेतला. यात शेतकऱ्यांचे व व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. ही घटना मंगळवारी दिनांक 25 मार्च रोजी सकाळी घडली. रुस्तमपूर येथून शेतकरी गणेश रामभाऊ लोडम यांच्या घरातील 70 ते 80 क्विंटल कापूस भरून ट्रक क्रमांक MH 28 B 8116 Daryapur येथील विलास टोळे यांच्या जिनिंगकडे निघाला होता. दरम्यान गोडेगाव फाट्याच्या जवळ शेतामधील धुऱ्याला पेटवून दिल्याने सर्वत्र धूर झाला होता. त्या आगीच्या संपर्कात कापसाचा ट्रक आला असता त्याने अचानक मोठा पेट घेतला होता. आपल्या ट्रकमधील कापसाला आग लागल्याचे ड्रायव्हर रणजित ढोके यांच्या लक्षात येताच त्याने ट्रक काही अंतरावर नेऊन उभा केला. गाडीमध्ये 7 ते 8 हमाल बसले होते. त्यांना तात्काळ खाली उतरण्यास सांगितले. तेवढ्यात बालाजी जिनिंगचे संचालक राजू सोमानी यांनी अग्निशमन दलाला फोन लावून घटनेची माहिती दिली. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचत आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत कापसाने भरलेल्या ट्रकचे संपूर्ण कॅबिन जळून खाक झाले होते व ट्रकमधील कापसाचे जवळपास 30 क्विंटल नुकसान झाले असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. तहसील कर्मचारी व दर्यापूर पोलीस यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. ट्रक विकास टोळे यांच्या मालकीचा आहे. गाडीचे इंजिन पूर्णपणे जळून खाक झाले. ट्रक पेटल्याने रोडवरची वाहतूक विस्कळीत झाली होती. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.